70 70. हा, रितेश दरेकर हवेली, लालपट्टी.
हे बघा, हे बघा, हे बघा, ऐकून घे. 12 हे तर बघ कसं लिहिलंय इकडे बघ. ए बाबा, इकडे बघा. किती इथं आलं? 12. बघूया. कृष्णकांत नाही, 21. थांबा आता. 21. सिद्धेश वसवे. हा, सिद्धेश वसवे मला माहिती आहे. हा, येस. थांबा. हा, थांबा. 6 रितेश हवेली, सिद्धेश पुणे शहर. 218.
70 kilo semi final.
हा, आपा यांना बोलवून, हा बोलवतो ना आता. नाही, आता चालू होतोय, ओपन चालू, सिनियर चालू होतोय ना.
साहिल आंग्रे मावळ, लालपट्टी बांधा. माऊली कचरे इंदापूर, निळी पट्टी बांधा.
70 नंतर 57 सिनियर. हा हा, माझ्याकडे आहे सिनियरचा. हो हो, 110 नाही कुमारांचा नाही आलाय की तो बी घ्यायचा का? आपण काय म्हणला बघा बरं. सेमी फायनल कुमार घेऊन टाकूया.
आप्पा कुमार ओपन सेमी फायनल घेऊया आपण.
घ्या घ्या.
हा हा, थर्ड फोर पण होणार आहे, याची नोंद घ्या. थर्ड फोर सुद्धा होणार आहेत. अंडर 14, अंडर 17 आणि मुली थर्ड फोर आजच्या सकाळच्या सत्रात होणार, याची नोंद घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज बोडके विजयी, फायनलला प्रवेश. नयन वाघ आपल्याला तिसऱ्या नंबरसाठी कुस्ती करायची आहे. दोन झाले का? दोन झाले, तीन झाले होय. लय घेतले मग. चला तन्मय मोजर.
चालू कुस्तीनंतर सार्थक सुळ इंदापूर लालपट्टी.
सार्थक
सॉरी, चालू आहे का?
सार्थक सुळकुड पुकारला.
पृथ्वीराज कारले हवेली लालपट्टी विरुद्ध साईराज गायकवाड हवेली निळीपट्टी. तयार राहायचंय. 41 किलो नंतर 45 किलो तयार राहायचंय.
अटीतटीच्या लढतीत रितेश दरेकर हवेली फायनलला प्रवेश, अभिनंदन. आणि सिद्धेश वसवे तिसऱ्यासाठी लढायचे आपल्याला आज. साहिल आंग्रे मावळ लालपट्टी, साहिल माऊली इंदापूर, माऊली कचरे, माऊली कचरे साहिल. यानंतर 57 किलो सिनियर विभाग पहिली सेमीफायनल किरण करे पुणे शहर. ए बाळांनो मोबाईल चला की माग, कशाला बरं बसलाय बाळांनो.